Eknath Shinde हे सध्या आजारी आहेत, त्यासोबतच ते नाराज असल्याची देखील चर्चा आहे. राज्यात महायुतीने दोनशे तीस पेक्षा जास्त जागा जिंकल्यात, मात्र सरकार स्थापनेवरून बऱ्याच घडामोडी घडल्या आणि त्यावरून राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले गेलेत. अखेर पाच डिसेंबर रोजी नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. त्याआधी मुख्यमंत्री पदावर कोण ही चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरून माघार घेतल्याचं चित्र आहे, तर पुढचा मुख्यमंत्री भाजप श्रेष्ठी अर्थात नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे ठरवणार आहेत. तो भाजपचा असेल हे जवळपास निश्चित झालंय, पण कोण असेल यावर अद्यापही स्पष्टीकरण आलेलं नाहीये. शिंदेंनी माघार घेतल्यानंतर मंत्रिपदावरून चर्चा सुरू आहेत. त्यातही गृहमंत्री पदावर एकनाथ शिंदेंकडून दावा सांगितला जात आहे. भाजपकडून मात्र गृहमंत्रीपद सोडण्याची तयारी नाहीये. त्यातच आता पुन्हा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. त्यांनी थेट शिंदेंसाठी नवीनच पदाची मागणी केली आहे. आठवले म्हणाले की eknath shinde यांनी नाराज होणं स्वाभाविक आहे, कारण ते मागील अडीच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आता पुन्हा संधी मिळणार की नाही याबाबत त्यांना शंका आहे. मात्र असं असलं तरी विकासाच्या मुद्द्यावर महायुतीचं सरकार बनायला हवं अशी त्यांची भूमिका आहे. eknath shinde हे स्वतः उपमुख्यमंत्री होतील असं मला वाटत नाही, मात्र त्यांनी महायुतीचं अध्यक्ष म्हणून काम पाहावं, या माध्यमातून ते सरकारवर नियंत्रण ठेवू शकतात, त्यामुळे त्यांना हे पद द्यावं असं मला वाटतं, अशी भूमिका रामदास आठवले यांनी मांडली आहे. अशा प्रकारे रामदास आठवले यांनी थेट महायुतीचं अध्यक्षपद असा उल्लेख केल्यामुळे असं काही नवीन पद तर तयार केलं जाणार नाही ना, अशी देखील चर्चा रंगली आहे. महायुतीचं अध्यक्षपद याचा उल्लेख आठवले यांनी केला, त्यामुळे शिंदे नाराज असल्याच्या चर्चांना दुजोरा मिळत आहे. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री पदाबरोबरच इतर पदांसाठी देखील रस्सीखेच सुरू आहे. त्यातही शिंदेंच्या शिवसेनेला गृहमंत्रीपद मिळावं यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. अजित पवारांच्या देखील दिल्लीला फेऱ्या सुरू आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार, शिंदे यांना गृहमंत्रीपद मिळतं का, ते उपमुख्यमंत्रीपद घेतात का आणि मंत्रिपदाची वाटणी कशी होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जी काही एक आणखीन चर्चा आहे ज्याची शक्यता फार कमी आहे की नाही अजित पवारांना मुख्यमंत्री केलं जातं का, ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच महायुतीचं सरकार आल्यानंतरही स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतरही इतका जो गोंधळ सुरू आहे, घोळ सुरू आहे, त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.